नमस्कार, मी हनुमंत शिंदे, बीड बातम्यामध्ये आपले स्वागत. आज बीड बातम्याची टीम पालसिंगण या ठिकाणच्या ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. आज खरं तर आजचा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजेच गणतंत्र दिवस, म्हणजेच लोकशाहीचा दिवस आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं हे राज्य म्हणजेच लोकशाहीचं राज्य आहे आणि लोकशाहीच्या राज्यामध्ये आज पालसिंगण ग्रामपंचायतमधील ग्रामपंचायतची बॉडी आहे, ग्रामपंचायतसोबतचे मेंबर आहेत, काही सरपंच आहेत, ग्रामस्थ आहेत, आदरणीय ग्रामसेवक साहेब आहेत आणि या सगळ्यासोबत आज आपण पालसिंगणमध्ये त्यांच्या सत्तेमध्ये कशा पद्धतीने विकास झालेला आहे किंवा आजपर्यंत काय परिस्थिती होती गावची आणि इथून त्यांची सत्ता आल्याच्या नंतर काय परिस्थिती आहे आणि याच्यानंतर पुढं आणखीन काय परिस्थिती राहणार आहे किंवा लोकांच्या शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, कोणाचे गायगोट्याची कामं आहेत, कोणाच्या शेतातले आणखीन काही विहिरीची कामं आहेत, काही रस्त्याची काही कामं आहेत, वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. किती पैसे दिलेत आपण काय?
मी 17,500 रुपये आम्ही 10 जणांनी दिले. 17.5 17.5.
17,500 का एका एकाने?
एका एकाने 17.5 17.5.
म्हणजे एवढी रक्कम आपल्याकडून उकळल्या गेली आणि तरी सुद्धा आपण तुम्ही गप्प का?
काय झालं?
मग आतापर्यंत तुम्ही 10 17.5 17,500 रुपये उकळल्याच्या नंतर तुम्ही गप्प बसा.
दिले ना, आपला गावचा माणूस आहे. ह्या बाराशेने पैसे दिले, त्या गावच्या माणसाने गळा कापायचा प्रयत्न केलाय. हा?
मग त्यांना आता काय विनंती?
एक तर विनंती आमची, 8 दिवसात आमचं काम करा, नसेल पैसे माघारी द्या, पैसे नसेल देत तर नोटीस काढा. सरपंचाला मी निवेदन देतो, लगेच नोटीस काढायची ग्रामसेवक साहेब आणि ते मी तुम्हाला किती साहेब पाहिजेत गावातून तितक्या साहेब आणून देतो नोटीस काढून, नाही तर आमचं काम तरी करा. तिथं आम्ही काही जर कमी पडत असतो आणखीन ते आम्ही पूर्तता करू. सांगा तुम्ही, त्यांच्या म्हणण्यावर आम्ही पैसे दिले, सांगा ना मग.
आपल्यासोबत आज रोजगार सेवक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. रोजगार सेवक साहेबांना आपण फक्त विनंती करणार आहोत की या ठिकाणी खुर्चीवर येऊन बसा. या. नमस्कार बापू. बापू, आज आपल्याबद्दल सगळेच तक्रार करतात, काय सांगाल?
आम्ही जी पंचायत समिती या माध्यमातून गेलो, गट अधिकारी BDO साहेबाकडे गेल्यानंतर BDO साहेबांनी सांगितलं की बाबा ही जी मंजुरी आहे, एक वेळेस पहिल्या वेळेस मंजुरी झाली त्यावेळेस 3 लाखाची विहीर होती. 3 लाखाची विहीर झाल्यानंतर पुन्हा नंतर म्हणजे 4 लाखाची विहीर झाली. 4 लाखाची झाल्यानंतर पुन्हा त्याच्यानंतर BDO साहेबांची बदली झाली. बदली झाल्यानंतर पुन्हा त्याच्यानंतर बदली झाल्यावर तेच पुन्हा परत BDO साहेब आले. आल्यानंतर त्यांना ज्यावेळेस आम्ही विनंती केली की आपल्या जे विहिरीचं काम रखडलेलं आहे ते विहिरीचं काम पूर्ण करून घ्यायचं, तर त्यांनी एक सांगितलं की बाबा ह्याच्यामध्ये जे मजूर आहेत, पालसिंगामध्ये जे काय मजूर आपल्या ॲपजूर आहेत, 200-250 मजूर आहे, तो 200-250 मजूर ती आता सध्या रोडचे काम आहेत, त्या रोडच्या कामासाठी मजूर चालू आहे. त्यावेळेस रोडची कामं चालू होती, त्याच्यामुळं हा मजूर सगळा रोडला गुंतलेला आहे. जर तुमचा रोडला जर मजूर गुंतला तर हे रोडचं काम जे चालू आहे ते बंद पडेल आणि इकडलं काम चालू होईल. मग इकडलं रोडचं काम चालू झाल्यानंतर बंद पडल्यानंतर ते काम अर्धवट ठेवण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, हे रोडचं काम पूर्ण होतं तर थोडं थांबा.
दोन जिल्ह्याला जो जोडणारा रस्ता आहे त्याबद्दल आपण चर्चा करताय, जो शिवाचा रस्ता आहे त्याच्याबद्दल बोलताय
कोणता?
तुम्ही कोणत्या रस्त्याबद्दल बोलताय?
नाही नाही, 5 जवळ 8 रस्ते,
8 रस्ते आहेत. आपल्यामध्ये किती रोजगार आहे, आपल्याकडे मजूर किती आहेत, काय सांगितलं आपण?
200.
200. त्यापैकी काही 4-2 नावं सांगाल का, म्हणजे की जेणेकरून तिथं आपल्याला आज ड्युटीवर आहे त्या ठिकाणी रुजू असलेले किती लोक?
आज म्हणजे सध्या काम बंद आहेत ना.
हां,
हां, सध्या काम बंद आहे, कोणतेच काम चालू नाही. MRDचं पूर्ण काम बंद आहे, कारण आणखी चालू आहे ना, ऑडिट चालू आहे ना, त्याच्यामुळे हा शेवटचा टप्पा चालू आहे. आता 29 तारखेपर्यंत शेवटचा टप्पा, आणि 29 तारखेनंतर ज्यावेळेस मी चौकशी केली, 29 तारखेनंतर ज्यावेळेस हे अंत्यखेरीचं पूर्ण काम होईल त्याच्यानंतर ती पुढे कामं होतील. मग त्याच्यामध्ये कोणता अगोदर विहीर घेते का गायगोटा घेते का घरकुल घेते, पंचायत समिती म्हणजे ऑफिस ठरवेल. ऑफिस ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे आम्हाला कामं करावं लागेल.
ज्यावेळेस तुमच्याकडे कागदपत्र येतात ती कागदपत्र तुम्हाला मिळाल्यापासून किती दिवस किंवा किती महिने किंवा किती वर्ष प्रोसिजरला टाइम लागतो, काय सांगाल आपण?
नाही, तसं सांगता येणार नाही, कारण जास्तीत जास्त कमीत कमी 2 ते 3 महिन्याचा कालावधी लागतो. आमच्याकडे कागदपत्र आल्यानंतर आम्ही 3 महिन्यामध्ये कागदपत्र हा तिथं दाखल करतो.
आता तुमच्या शेजारी बसलेले एक शेतकरी रत्नाकर बापू, त्यांचं म्हणणं आलं की मी दीड वर्ष ना, 1.5 वर्षाच्या नंतर झालं की 17,500 रुपये दिलेले आहेत एका एका व्यक्तीनं.
नाही, पैसे किती दिले हा प्रश्न नाही आहे. पैसे किती दिले, पैसे लागतात का नाही, ते साहेब लोकांना द्यावं लागतील का नाही, आता हे टेबल तिथं
हां
नाही, पैसे लागू द्या, आम्ही पैसे देण्याबद्दल विषय नाही आमचा.
सांभाळायचे असते ते
आणखीन जर लागत असले तर देऊ, पण काम होण्याला किंमत आहे,
मला
हां हां
मला आता तुम्ही मला बोलून देता का त्यांना?
काम व्हायला पाहिजे.
नाही हो, हां हां, आपण फक्त एक मोकळी चर्चा आहे, आपल्याला कोणाचा विरोध नाही, कोणाचं भाषण नाही.
मग मी तेच विषय घ्यायला लागलो की आपण जे बोलतो, आता ह्यांचं जे म्हणणं आहे की मी पैसे दिले आणि मी जे कागदपत्र दाखल केले त्याच्यामुळे मला 6 महिन्यानंतर किंवा 1 वर्षानंतर मला कशाच बेनिफिट मिळालं नाही, परंतु हे बेनिफिट मिळण्यासाठी त्याला ऑफिस जिम्मेदार असते ना.
हां हं, हं, हं,
ऑफिसमध्ये लगेच आपण गेल्या गेल्या लगेच लगेच काम होत नाही, तुम्हाला माहिती आहे, सर्वांना माहिती त्याप्रमाणे त्यांच्या सोयीनुसार किंवा संबंधित अधिकाऱ्याच्या सोयीनुसार आपल्याला कामं करावं लागेल.
मग तुम्ही शेतकऱ्यांना विनंती केली का की मी पुढे वरच्या अधिकाऱ्यांना विनंती करेल की आपली लवकरात लवकर कामं व्हावीत? मग काय म्हणणं आलं त्या अधिकाऱ्यांना?
कोणाचं अधिकारी? त्या अधिकारीच मी आताच सांगितलं तुम्हाला, आताच सांगितलं की BDO साहेबाचं असं म्हणणं आलं. त्याच्या पाठीमागं ज्यावेळेस दोन वेळेस BDO साहेब बदलले त्यावेळेस मी त्यांनी असंच सांगितलं आणि आता पण असंच सांगितलं. आता ज्यावेळेस आम्ही ह्यांची ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस एक महिना झाला. एक महिन्याच्या अगोदरपासून ऑडिट चालू आहे. एक महिन्यापासून ऑडिट चालू आहे. ते ऑडिट बंद झाल्यानंतर ज्यावेळेस ऑडिटचं काम पूर्ण होईल त्यावेळेस MRGचं काम चालू होईल, त्यावेळेस आपण काम हातावर घेणारच आहे. मग आता ते कोणतं काम घेणार? समजा गायगोटा घेणार, घरकुल घेणार का विहीर घेणार, ही त्यांच्या मनावर राहिलं. त्यांनी ज्याप्रमाणे कामं घ्यायची त्याप्रमाणे आपल्याला काम सुरू करावं लागेल. आणि जे काही विहिरीचं काम आहे ते विहिरीचं काम पूर्ण टोटली फायलीचं काम पूर्ण झालेलं आहे. साहेबाची सुद्धा सही झालेली, फक्त त्याचं वर्क ऑर्डर राहिलेलं आहे.
आणि आता कोणीतरी बोलत बोलत बोललं की म्हाताऱ्या माणसाची सुद्धा पगारीचे सुद्धा पैसे घेतले जातात असं म्हणणं आलं. ते कोणाकडे असतं काय
नाही नाही, आपण घेतलेलं नाही.
हां हां त्याचं काम कोणाकडे असतं, कोण करतं?
नाही नाही, मला नाही सांगता येणार. मला कसं सांगता येईल? कारण मी कर्मचारी आहे, मी कर्मचारी येणार नाही. मी फक्त माझ्या MRGSमध्ये जे कामं करायचे त्यासाठीच मी काय आहे.
कारण बापू काय झालंय, आज सगळी आपलीच माणसं आहेत, सगळी गावातलीच आहेत, आपलीच आहेत.
मला काय म्हणायचे, मी ज्या कामासाठी नेमणूक आहे, मी ज्या कामासाठी कार्यरत आहे त्या कामाची जिम्मेदारी माझी. मला दुसरं काय सांगता येणार.
एक मिनिट आपली जर थोडा वेळ घेतो. माझ्यासोबत एक लक्ष्मण किसन जगताप ही माझ्यासोबत बोलणार आहे.
आम्हाला तेवढं रान तोडण्यासाठी 4 किलोमीटर राहून जावं लागतं.
मग ह्याच्यानंतर तुम्ही अगोदर हां
वैयक्तिक मी एकच शेतकरी नाही तिकडं, असे बरेच शेतकरी आहेत.
मग अशा बाकीच्यांच्या समस्या आहेत का?
बाकी प्रत्येकाचे शेतकरी, लक्ष्मण जगताप शेतकरी आहेत, संतोष जगताप शेतकरी आहेत तिकडले.
ग्रामसेवकांना बोललात का या विषयावर?
ग्रामसेवकांना नाही बोललेलो मी.
तुम्ही ग्रामसेवकांना एक वेळची कल्पना द्या ना कानावर, काय अडचण? जर ते नसतील करत तर तुम्ही पंचायत समितीला आंदोलन करू शकता, उपोषण करू शकता.
आजच्या ऐका, आजच्या ग्रामसभेत ग्रामसेवक आहेत, हा प्रश्न तुम्ही ग्रामसेवकाकडे मांडा ना.
त्यांना मी काही आता चर्चा केली, त्यांचं तर म्हणणं आलं की माझ्याकडे ह्या गोष्टीवर कंप्लीटच आलेलं नाहीत.
मी सरपंचांना बोललोय.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
आम्हाला त्या रस्त्याची गरज आहे आणि अति आवश्यक गरज आहे, कारण पावसाळ्यात जाताना हे नारायण जगताप तिकडले शेतकरी, त्यांना विचारा परिस्थिती.
काय?
आज आपण ग्रामपंचायतला या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि बीड बातम्याच्या व्यासपीठावरून आज तुम्हा सगळ्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आज ग्रामपंचायतला विनंती करणार आहोत की लवकरात लवकर या सर्व शेतकऱ्यांच्या समस्येचं आपण त्या त्या शेतकऱ्याच्या समस्येचं निवारण केलं जावं.
आणि एक आणखी सांगतो, जोपर्यंत आमचा तो रस्ता होत नाही तोपर्यंत आमच्या तिकडल्या कुठल्या शेतकऱ्याचे नाव ग्रामरोजगार सेवेत राहू लागू.
बरं, ग्रामरोजगार सेवकाच्या बद्दल आता आता बरीचशी चर्चा झाली, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आलं की काही 200 काम मजूर आहेत आपल्या इथं. मग ते खरंच मजूर कोण आहेत ते, त्याच्याबद्दल काही उलगडा आहे?
आहेत, गावातले मजूर आहेतच.
ती लोक जातात का मजुरीला, काय सांगा?
जात असतील नसतील जात ते त्या बाबतीत बोलू शकत नाही मी, कारण स्वतः मीही मजूर आहे.
एक मिनिट.
अहो, ते आम्हाला 5 दिले का आम्हाला चार्जेस करून द्या, बस झालं आम्हाला.
चारशेच म्हणायला.
किती दिवसात काम होईल मला सांगायचं, मुद्दा द्या आम्हाला. किती दिवसात काम होईल?
चलायचं बीडीओ साहेबापाशी बोलायचं. बीडीओ साहेब म्हणले ना,
आणि तुमच्याकडे तुम्ही कशाला तुम्ही नेमलाय कशाला?
हिचा दिवस आहे.
माझ्या हिशोबाने बरं का, ह्याच्या काळात चांगलं काम चाललंय, बरं चाललंय. आणि आमच्या त्या विहिरीच्या ह्याच्यात ते काम ती काय आता बरेच दिवस झालं, 2-3 वर्ष झालं, ती काय काम व्हाय नाही नेमकं.
का होत नाही, काय सांगा?
ते आता ते कुठं BDOच बदललाय, कुठं काय नाही झाले, असं चालू आहे त्यांचं सारखं.
अशी तक्रार तुम्ही कोणाकडे केली?
ते आम्ही त्या हिशोबाने पैसे दिलेले आहेत ना आम्ही.
रोजगार सेवकाकडे.
ते आज होईन उद्या होईन म्हणून आपलं असं चालू आहे नेमकं, टाकला टाकली टाकली.
किती दिवस झाला आपण पैसे दिलेले?
पैसे जवळजवळ 1.5 वर्ष झाले.
किती दिवस झाला? 1.5 वर्षापासून काय
म्हणजे काम करण्याचं काम म्हणजे कसे जाते ते तेच बीडला, म्हणून आम्हाला सारखी चक्रा होत नाही. म्हणून आपलं म्हणलं कुठून नाही कुठून होईल काम, पैसे थोडेफार लागत असतील, घेत घेत होईल करतो म्हणून आपलं असं चाललंय. तर त्यांनी काम करावं नेमकं अशी आपली इच्छा आहे, बाकी काय नाही.
एवढंच अपेक्षा कराल की त्यांनी तुमची रखडलेली कामं करावी.
करावी.
हां, बरोबर आहे. हां, कारण गावचा मामला असतो, कोणाशीही कोणाचा विरोध नसायला नसायला पाहिजे. प्रत्येकाने संगनमतानेच काम केलं पाहिजे, हे नक्कीच. हो. धन्यवाद. आपल्यासोबत अशोक जगताप आहेत, आपण त्यांच्यासोबत. एक मिनिट, एक मिनिट, मी विचारतो, मी विचारतो. हां.
काय गाय कुठे समजेच मंजूर झाले, माझ्या हातावर आले. बिल काय चालू झालं की पडणारच आहे. आता मागण्या चालू झाल्या की पडणारच. निराधाराच्या पगारी चालू झाल्या.
30 माणसाची पगार चालू झाली. आणि 30 काय शिल्लक, 25 काय शिल्लक आणि त्या बी दाखल आहेत, त्या आता
आमच्या आईच्या पगाराची
काय त्रुटीमध्ये निघलेले आहेत, त्रुटीमध्ये निघलेले आहेत ना.
सगळा प्रश्न सगळं घाणच आमच्या दारावर सोडली, काय पाईपलाईन करून आणली ती बी
हां, कोणी आणून सोडलेली आणि त्याच्यावर ग्रामपंचायत दखल घेत नाही का?
पाईपलाईन करून गणेश नाही घेत.
मग ग्रामपंचायतला आपण अर्ज दिलेला आहे का?
सरपंचाला पंचायत नाही गेलेलो.
काही कंप्लेंट केली? मग आपण तक्रार करायला पाहिजे. मग तक्रार केली
माणूस की नाही त्यांना गावात राहायचे, दुश्मन की नको.
नाही, नक्की दुश्मनी नसायलाच पाहिजे.
हां, त्याच्यामुळे मी गप आहे.
हां, नाही नाही नाही, ठीक आहे,
आज सांडाचं पाणी मला उभा राहत नाही.
बरोबर आहे. हां, मग याच्यामध्ये ग्रामपंचायतीने
हो, 12 महिने झाले होऊन गेले. त्यांना म्हणलं की सांगतो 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 सांगतो, बघतो, आज टाकी आणतो, उद्या टाकी आणतो, म्हणतो म्हणते.
म्हणजे फक्त शब्दावर चाल दखल चालू आहे असं म्हणायला हरकत नाही.
पाईप लाईन करून सांडाचं पाणी दारात आहे आमच्या. आज तुम्ही सगळीच जाऊन बघायचं आला की काय होतं. आता मारामारी करा तर मला मारून मारून जावं लागेल, एकटाच आहे मी.
नाही, बरोबर आहे.
हा, तितकी आपली ताकद पोहोचत नाही.
म्हणजे तुमच्या कमजोरीचा कुठेतरी फायदा घेतला जातोय का कोणाकडून, असं काय सांगा?
घेते ते काय
एखाद्याचं कोणाचं तरी नाव सांगाल का असं?
काय कोणाचा कोणाचा कशाविषयी
एखाद ज्या व्यक्तीने समजा तुमच्या दारामध्ये कोणी पाणी सोडलंय किंवा कुठल्या अधिकाऱ्यावर तुमच्यावर कोणाचं प्रेशर आहे, कुठल्या समजा.
प्रेशरच ऑफिस नाही काही, काय प्रेशर नाही कोणी दिलं, फक्त बघू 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 सांगू करीत आहेत.
हां हां हां,
गणेश भीमराव जगताप.
गणेश भीमराव जगतापचं म्हणजे बाथरूमचं पाणी आहे का संडास बाथरूम?
बाथरूमचं पाणी आणून सोडले, संडासचं पाणी आहे.
संडास बाथरूमचं पाणी आहे.
आता बघायचं आलं घाण काय परिस्थिती. माझा मोठा कार्यक्रम आज उद्या व्हायला लागला, 4-6 दिवसाला आलाय. मी पाहुणे रावळे कुठं बसवायचे, तुम्हाला जेव्हा बसवायचे बोलवायचे, तुम्ही माझेच येतं, मग कुठे बसवायचे? त्यांनी दखल घ्या बघा काय करायचं.
शामराव जाडकर हे धनगर समाजातील एक अल्पसंख्याक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी एक समस्या आपली आज ग्रामपंचायतकडे जी वारंवार तक्रार करतायत ती तक्रार आज आपल्या बीड बातम्याच्या व्यासपीठावर त्यांनी मांडलेली की आज त्यांचं म्हणणं आलं की माझ्या दारामध्ये एक गणेश भीमराव जगताप नावाची व्यक्ती त्यांच्या वैयक्तिक शौचालयाचं पाणी, आउटलेटचं पाणी,
70-80 फूट पाईप रोड खांदून आलंय तिथे, रोड डांबरी रोड खांदून आउटलाईन आणून टाकले.
हां, मग हे पाणी आणून यांच्या दारामध्ये सोडलेलं आहे. यांनी ग्रामपंचायतला तक्रार केली आहे पण ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. ग्रामपंचायतला आपण बीड बातम्याच्या माध्यमातून सर्व जनतेच्या माध्यमातून आज लोकतंत्राच्या दिवसाच्या मुहूर्तावर आज त्यांना विनंती करू की त्यांच्या तक्रारीची लवकरात लवकर आपण दखल घेण्यात यावी. आपण ग्रामसेवक आपलं ग्रामशिपाई आहोत, बरोबर?
काय
आपल्याला मागं सरपंचांनी एक अशी मेसेज टाकला होता सगळ्या गाव ग्रुपवरती की ग्रामपंचायतची शिपाई ही कामामध्ये काटकसरपणा करतात, कुचराईपणा करतात. काय सांगाल आपण?
मी शिपाईच ना, मी पाणी पुरवठ्यात.
हां, आपल्या ग्रामपंचायतला
किरण पिपळे.
शिपाई किती आहे?
शिपाई एकच आहे.
एक
कोण बोल?
एक एक आहे का?
मी पाणी पुरवठ्याला आहे ना.
नाही नाही. हा, मला दोन.
दोन आहेत समजा. हां हां. आपण काय पाणी पुरवठ्याचं काम करता?
पाणी पुरवठा.
मग आता जे समजा ग्रामपंचायतला जे बोर आहेत त्या बोरचा पाणी पुरवठा होतोय का व्यवस्थित, का पाणी कमी पडतंय, काय सांगाल? किंवा लोकांच्या
पाणी आता पस्तर पुरलं, आता काही पडायला लागलं.
हां, इथून पुढे पाण्याची समस्या वगैरे
आता रातच्याला दोनदा चालू करावं लागतं मला, तेव्हा फिल्टर होते भरती टाकी.
हां हां हां. मग याच्यामध्ये ग्रामस्थाकडून आपल्याकडे काही तक्रार आली का, किंवा पाणी कमी पडतंय, पाण्याची व्यवस्था करा वगैरे अशी काही तक्रार आलेली का?
नाही.
म्हणजे इथं
मला फोन केला, मला पाणी मला सारखा फोन केला.
समोर या ग्रामपंचायत मेंबर राजाभाऊ गालफडे समोर या. एक मिनिट, समोर या, समोर या. हां, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ग्रामपंचायत मेंबर राजाभाऊ गालफडे.
त्यांना दोन वेळेस त्यांना फोन केला मी आल्यापासून.
हां हां
त्यांनी उत्तर काय दिलं, मी रानामध्ये आहे.
हां
तुमचं काम काय, गावातल्या जनतेने फोन केला तर गावातलं काम आहे.
हो,
तुम्ही ग्रामपंचायत शिपाई आहे, तुम्ही मला तुम्ही सर्विस देणार म्हणजे तुम्ही गावाला सर्विस का देता?
बरोबर. हां, ते पाणी पुरवठा विभागाचे आहेत. मग आपण आपल्या तुम्ही एक बॉडीमध्ये आहात, मग तुमचे जे सरपंच आहेत, तुमचे जे बॉडी प्रमुख, त्यांना हां, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांना पण कॉल केला, त्यांना पण कॉल केला मी. ते म्हणले चावी तात्याकडे आहे, तात्या म्हणले सरपंचाची चावी आहे.
म्हणजे एकमेकावर ढकलाढकल करण्याचं काम होत आहे का?
होतंय ना, होतंय ना. विचार समोर माणसं आहेत, समोर सरपंच आहे.
मग बॉडीने मिळून तुम्ही बाकीच्या तुमच्या इतर सदस्यांना चर्चा केली का? त्यांच्यासोबत चर्चा कराल का? एक मिनिट, आपल्यासोबत सरपंच बोलतात. हां.
मेंबर आवडत आहे का? ह्या मेंबरला समजत नाही की नेमकं कुठल्या
मेंबर.
बापूराव विद्यागर आपल्यासोबत. हा, काय सांगाल आपण? हा, एक मिनिट, हा, बोला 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 तुम्ही.
हॅलो, मी बापू विद्यागर माजी सरपंच बोलतोय.
हा,
आज गावात माहीत किती झाल्यात, मुलं किती झालेत, एका बी शिपाई दोन ग्रामपंचायतला आहेत, एका लोकांची नोंद बी नाही. हा, सांगू द्या सरपंच आणि ग्रामसेवकनी, बस मला एवढंच बोलायचं.
मग वरच्या अधिकाऱ्याकडे आपण काही कारवाई केली का?
नाही केली सरपंच आणि ग्रामसेवक.
त्यांना विचारा, कधीच्या सालापासून नोंद नाही, काय नाही,
हा, बस नोंद झालीच नाही कोणाची.
हा,
कधीच्या सालापासून वय
किती माणसं मेलेत मी सांगतो, आज वैयक्तिक सांगतो किती.
मग आज
हा, तर सरपंच, ग्रामसेवक आणि शिपायांनी बघणं, मला काय माहिती नाही.
हे सांगतात की लोकांची मयतीची नोंद नाही, का नाही नोंद, काय सांग?
नाही नाही, आमची सत्ता आली 2023.
हो हो
2023 पासून ज्याला मृत्यू सर्टिफिकेट पाहिजे त्याला पोच झालेला आहे, ज्याला रहिवासी पाहिजे त्याला पोच झालेला आहे.
हो.
त्याला कधीच तुमची समस्या ती इथं स्पष्ट करा ना तुम्हाला.
म्हणजे याच्या अगोदरचे तुम्ही ज्यावेळेस चार्ज घेतला सुरुवातीला ग्रामपंचायतचा, त्यावेळेस तुम्हाला याच्यामध्ये ह्या गोष्टी काही जाणवलेल्या नाहीत का? काय सांगा?
नाही, आता आम्ही 2023ला 1 जानेवारीला आमच्या हातात कारभार आला, त्या टायमापासून आम्ही तर लोकांच्या समस्या निपटीत होतोच.
हो हो.
टायमाला सगळ्यांचे डॉक्युमेंट जातातच, किंवा स्वतः मी त्या डॉक्युमेंट घेऊन येतो बीडीओला, बरोबर आहे का नाही? 2023च्या आत पाठीमागचा जी समजा समस्या आहे त्या समस्येचा विषयच येत नाही ना काही. तुम्ही आमच्या टायमाचा विषय बघा, तुम्ही इथं जर आणि ती विषय म्हणता तुम्ही 2023च्या आतला, इथं रेकॉर्ड लेवल समजा रजिस्टरला नोंद असली त्यामध्ये येणं गरजेचं आहे. आणि जिथं जर नसली तर आम्ही त्यांना पर्याय सांगतो पुढचा काय असेल ते, बरोबर आहे का नाही? कारण आम्हाला तसं देताच येत नाही, तसं नियमात बी नाही तसं देणं समजा.
ज्यावेळेस आपला हा आज आपल्याला या ठिकाणी आज चर्चा करायची असं ठरलं होतं, ज्यावेळेस आपली चर्चा चालली होती त्याच वेळेस मी बाहेर या ठिकाणी उभा असताना, ग्रामपंचायतच्या बाहेर उभा असताना एका व्यक्तीनं, इथं मी कोणाचं नाव घेणार नाही, हा, एका व्यक्तीनं मला चर्चा केली की त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुमची समाधान झांबरे यांची ग्रामपंचायत या ठिकाणी पालसिंगणमध्ये आल्यापासून त्यांनी फक्त म्हणले बल्बच लावलेले आहेत, इतर कुठलाच विकास झालेला नाही.
नाही, नाव घ्या हरकत नाही.
काय सांगाल आपण?
जे कोणी तुम्हाला म्हणले असेल त्यांना समोर आणा.
समोर आणायचा विषय नाही, कुणी एक ऐका, एक ऐका, तसं नाही.
नाही, नाही, समोर आणा, स्पष्ट करून देतो बाबा, नुसते बल्बच लावले काय
जर त्यांचं म्हणणं आहे मग समजा तुम्ही काहीतरी स्पष्टीकरण द्याल ना की तुम्ही काय काम केलेलं आहे.
नाही, मग त्यांच्या समोर बोलवा स्पष्ट. मग
कारण ती व्यक्ती आता सध्या इथं हजर नाहीये, कारण मगाशी फक्त जाताना त्यांनी सांगितलं तुम्ही कार्यक्रम घेताय त्यावेळेस फक्त तुम्ही त्यांना एवढी चर्चा करा. म्हणलं हो नक्की करू.
आता मग मी बोलण्यापेक्षा.
तुम्ही इथले दोन चार माणसं.
हो, नाही, सगळं आपण सगळ्यांसोबतच चर्चा करणार आहोत ह्या विषयावर. हां.
डायरेक्ट बोलण्यापेक्षा तुम्ही दोन चार वैयक्तिक लोकांना विचारा.
हो. हो, नाही, त्यांना पण आपण चर्चा करणार आहोत.
त्यांनी स्वतःने केलं, तुमच्यापर्यंत पोहोचले.
हो. हो, नक्कीच, धन्यवाद. अशोक जगताप, नमस्कार.
नमस्कार.
अशोक जगताप, मागच्या वेळेला तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस गव्हर्नमेंटची एक योजना आली होती केबलची, MSCB डिपार्टमेंटची, ती केबल टाकू नका म्हणून आपण अडवलं होतं.
नाही, नाही, अडवलं नव्हतं आपण.
काय होतं तो विषय काय होता?
आपला विषय काय होता की केबल टाका,
थांबा, थांबा, थांबा.
केबल टाका, पण जी गावाची मेन समस्या आहे पाण्याची, ती समस्या आधी मार्गी लावा. असं ते चुकीचा मेसेज तुमच्यापर्यंत आलाय. आपण पाण्यासाठी म्हणलो होतो, केबल अडवायचं.
पाण्याची व्यवस्था केली का या ग्रामपंचायतने?
नाही केली. एक ते सिंटॅक्स बसवलं, ते माझ्या घरापाशी बसवलं का? मी का माझ्यासाठी म्हणलं होतं का?
किती लिटरची टाकी?
1000 लिटरची.
किती लोकसंख्या आहे आपल्या गल्लीमध्ये?
एक 1000च्या आसपास आहे.
म्हणजे 1000 लोकसंख्येसाठी 1000 लिटरची टाकी बसवल्या जाते. ही ग्रामपंचायतची एक हास्यास्पद गोष्ट आज पाहायला मला मिळते की आज ग्रामपंचायत किती दुर्लक्ष करते सर्वसामान्य जनतेकडं, की सर्वसामान्य जनता ही ग्रामपंचायत ही आज आपल्याला सर्वांनी मिळून, सर्वांनी हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती केली होती की आम्हाला तुम्ही पाण्याची व्यवस्था करा, तुम्ही केबल टाका, तुम्हाला केबलला कुठल्याही प्रकारचा आडवा घातल्या जाणार नाही म्हणून त्यांनी शब्द दिला होता. परंतु ज्यावेळेस विनंती केली त्यावेळेस सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक या सर्वांनी आपली ही विनंती मान्य केली होती की आम्ही चौका चौकामध्ये टाक्या मांडू. आणि ज्यांनी आज त्यावेळेला हा प्रश्न मांडला होता, पुढाकार घेतला होता त्या प्रश्नासाठी, तेच आज अशोक जगताप आपल्याला सांगताय की फक्त माझ्या घरासमोर एकट्याच्या या ठिकाणी त्यांनी पाण्याची टाकी फक्त 1000 लिटरची मांडलेली. 1000 लोकसंख्या असून आणि 1000 लोकांना म्हणजे काय प्रत्येकी 1 लिटर पाणी दिलं जात आहे का, हा सुद्धा प्रश्न बघायला मिळतो की या ठिकाणी या ग्रामपंचायतला कोणी वाली आहे का, हा प्रश्न गंभीर पडतोय. काय सांगाल आपण?
नाही, आमची ग्रामपंचायत म्हणजे असं झालंय, त्या धर्मशाळेसारखं झालंय, त्याला मालकच नाही कोणी.
हां, ज्यावेळेस आज आपण आतमध्ये सुद्धा चर्चा करायला घातली त्यावेळेस त्यांनी फक्त दुसराच गोंधळ घातलेला आहे, कोणी व्यवस्थितही बोलायला किंवा प्रत्युत्तर द्यायला उत्तर द्यायला तयार नाहीयेत.
नाही नाही, काय माहिती का, सगळे उडवाउडवीची उत्तरं देतात. सगळ्याच काय माहिती आहे का, कुणी प्रत्येक जण धुतलेल्या तांदळाचे नाही, प्रत्येक जण अडकलेला. त्याच्यामुळे काय माहिती का, ज्यावेळेस गावची समस्या समोर येईल त्यावेळेस ती काय करणार आहे पुढारी, गाव पुढारी हे असंच काहीतरी गोंधळ घालून सगळा त्याचा सत्यानाश करणार. आणि आपली स्मशानभूमी आहे मागासवर्गीयाची, त्या स्मशानभूमीचा एक प्रश्न आपल्याला मार्गी लावायचा, ती आपल्याला ग्रामपंचायतला विनंती करतो की तुम्ही पुढाकार घेऊन तो प्रश्न मार्गी लावा.
त्यांना तुम्ही लेखी अर्ज दिलेला आहे का असा स्मशानभूमीबद्दल?
नाही, आणखीन तरी अर्ज दिला नाही, पण आम्ही इथून पुढच्या काळात तसं आम्ही पाठपुरावा करू त्याच्यासाठी.
धन्यवाद.